नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही जरी असेल तर एक वेळेस जरूर भेटा. आजार म्हणजे डोळ्याचे प्रॉब्लेम असेल, शुगर, बिपारी, बी पी, कॅन्सर, थायरॉइड, पोटाचे विकार, गॅसेसचे विकार किंवा अंगदुखी, पाय पायदुखी, कंबरदुखी, टाचादुखी, हार्ट अटॅक येऊ नये यासाठी लकवा बिमारी येत असेल, फिटची बिमारी असेल, हेअरचा प्रॉब्लेम असेल, आजार कोणताही जरी असेल आणि जे रोगी पुष्कळसे दवाखाने करून परेशान आहेत, पुष्कळचा पैसा घालून परेशान आहे, परंतु सतत गोळी खावी लागते आणि सतत आजार होत असते, अशा लोकांनी एक वेळ जरूर भेटा आमच्याकडे. ज्या लोकांच्या नसेस नसा दबलेल्या आहेत, ज्या लोकांना नशेचे प्रॉब्लेम तर काही जणांचे हात उचलत नाही किंवा पाय उचलत नाही, असे जरी रोगी असेल तरी त्यांनी आमच्याकडे संपर्क करावा. आज आमच्याकडे हे ताई जे आलेले आहेत त्यांच्या दाढेच्या ज्या समस्या आहेत ते त्यांनी सतत मेडिकलच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत, तरी ते तात्पुरतं चांगलं होते आणि नंतर जशाला तसंच होते, अशा प्रकारे त्यांनी आपल्याला इथं सांगितलेलं आहे. आज माझ्याकडे आले की दा सर तुमच्याकडे दातं पाडण्याचा इलाज आहे का? मी म्हणतो की माझ्याकडे दातं पाडण्याचा इलाज नाही, दातं पाडू नये म्हणून इलाज आहे आपल्याकडे. ताई काय त्रास आहे ते सांगा.
दाढच त्रास आहे.
हां, किती दिवसापासून आहे तुम्हाला ते त्रास?
चांगला दोन चार महिने झाले.
दोन चार महिन्यापासून व्हायला, परंतु दोन चार महिन्यापासून माझ्याकडे काऊन नाही आले मग?
माहिती नाही.
म्हणजे आता कोण सांगलं मग तुम्हाला बाई?
आता तिथे घेतला नंबर, तिथं विचारलं.
कुठं
ते मी काय विचारलं
ते आपल्या मेकॅनिकला
कुठं?
तिथं आहे ना
आपला बोर्ड लावून आहे ना.
हां हां हां, तिथं एक बोर्ड लावून आहे. हां हां,
हम्म, हम्म.
बोर्ड आहे ना.
बरं बरं, तिथे एक आमचाच बोर्ड आहे.
तिथे विचारून आले इकडे.
हम्म, हम्म.
बरं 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 बरं. हां, तर आता म्हणजे हे हाड वगैरे दुखायला का बाई? हे हे हाड दुखालच ना तुमचं?
हो, हे दुखते जरा जरा. हो.
आणि पाणी वगैरे पिऊ देते का?
पाणी जरा कळ लागते.
कळ लागते.
हो.
जेवण खाते वेळेस त्रास होते, दुखते का असं?
त्रास होते, अडकते त्याच्यामध्ये.
अडकते त्याच्यामध्ये.
हो.
आईस्क्रीम वगैरे असं खाता वेळेस त्रास होते का?
हो.
थंड वगैरे आपण जे खातो ना आता थंडी उन्हाळ्याचा, तरी त्रास होते.
हो हो. हो.
झुंझुन झुंझुन करते का?
हो, करते.
सर्व करते. बाकीचं काय तुम्ही दवाखान्यात वगैरे गेलते का बाई कोणीकडं?
मी माहीत नाही त्याला गेलं तिथं पाडून पाडला म्हणला डॉक्टर.
हां, पाण्णा आहे की नाही?
हो, मजबूत आहे म्हणला डॉक्टर.
जाऊन आले की नाही?
त्रास होते म्हणला.
हां, त्रास होते. कारण कसं आहे बाई, जेव्हा निसर्ग काय करते आपल्याला, देव जे भगवान आहे की नाही आपल्याला, त्यानं काय करते सर्व इशारे आपल्याला देते. रोग कवा व्हायला, रोग कसा वाचवाव, हे सर्व आपण काय करतो, दुर्लक्ष करतो. आता तुम्ही चार महिने झाले, तर चार महिन्यापूर्वी मग जर ताबडतोब आले असते, एका महिन्याच्या पूर्वी म्हणजे झालं झालं की, तर तुम्हाला आणि ते दात जे आहे पोकर होत झाली नसते, ताबडतोब आणि चांगली झाली असते.
हो.
बाकीचे दात जे आहे, तर तुमची एक दाताला लागला रोग, इतर दाताला बी लागण्याचा आता सर्व मार्ग चालू राहतो, परंतु ते राग लागणं हे आपण रोखून टाकणार आपल्या दवानं.
हो. हो.
आणि जे आता ते तुमचं जे होल आहे त्या होलला जे काय आता बघा तुम्ही आताच्या आता मी लावल्याच्या नंतर तुम्ही लावल्याच्या नंतर तुम्हाला आराम भेटणार. जे बाकी तुम्ही हे दुखालं, जो पाणी पिऊ देत नाही, आईस्क्रीम खाऊ देत नाही. या सर्व गोष्टी तुम्हाला काही दिवसानंतर खाऊ देणार, एवढं मी सांगतो. फक्त मी जे सांगतो तुम्हाला पथ्ये, ते पथ्याचं तुम्ही पालन करणं गरजेचं आहे. आता जे लोकी मला हे जे ज्याने म्हणत असेल बाबा क्लिप लावणं, आता एक हिमायतनगरची जी चक्कर झाली की नाही, हां, पण दोघं नवरा बायकोचं शंभर रुपये तिकीट जाणं, शंभर रुपये येणं, दोनशे रुपये वेस्ट गेलेले आहे.
हो. हां.
आणि तिथे बी त्यांना ॲलोपॅथिकवाला बसून आहे, पाडण्यासाठी बसून आहे.
हं.
तीन हजार पाच हजार जसं म्हणलं तसा पैसा उकळ, पण पाडून त्यांना समाधान देणार गेलं ना उत्तर.
नाही.
हे तुम्ही विचार करा, पब्लिकने याचा विचार करा. जनसेवामध्ये न पाडता इलाज आहे, तिथं पाडून इलाज आहे. आणि ते बी इलाज त्याने जर बरोबर पाडणार जर गेला, तुमच्या जिबळीला लागला, तुमच्या डोळ्याची नजर कमी होते. डोळ्याची नजर तर होतेच होते हो, पण त्यांनाच हे सांगणार गेला की हे पाडून टाकते, त्याचं तेवढंच करते, एक वाढते, पण बाकीच्या दाड्याचं कसं करायचं, थांबवायचं काय, त्याचा इलाज काही करत नाही. मग असं जा जरा हे समजदार माणसाला समजदारीची बुद्धी. ॲलोपॅथिकवाले खूप पुष्कळ राहतं. कॅन्सरचा इलाज त्यानं किमो एक नाही छत्तीस करते, पंधरा करते, वीस करते, पण लास्टपर्यंत त्यानं कॅन्सर खतम करते का, हे जरा विचार करण्याचा गोष्ट प्रश्न आहे. बीपीवाला प्रत्येक वेळेस दररोजची त्यानं गोळी गिळायला घ्यायला आयुष्यभर मरेपर्यंत माझ्याकडे बीपीची गोळी बंद करणार मी इथं आहो. शुगरची गोळी दररोज त्यानं द्यायला गिळायला मी इथं बंद करणार आहे, इथं बसून आहो. डायलिसिस, किडनी डायलिसिस दररोज किडनी करा डायलिसिस करायला लागते पंधरा दिवसाला महिन्याला, मी डायलिसिस बंद करणार आहे, इथं डॉक्टर आहे. हार्ट अटॅक तिथं चार लाख आणि दोन लाख तिथं टाकायले तुम्ही बायपास सर्जरी करायले, मी इथं हार्ट अटॅक येऊ देणार नाही तुम्हाला, बायपास सर्जरी करण्याची गरजच पडणार नाही, इथं मी बसून आहो. लकवा बिमारीचे तुमच्या ते झाले की लकवा आकडून बसाले, जिंदगी खराब करायले, मी लकवा बिमारीचे येऊ देणार नाही तुमच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये कवाच. आणि तुम्हाला दुसरं फिट बिमारी धरले की फेस येते, लोक पडून जातात, माहिती आहे का तुम्हाला रस्त्यावर, त्याचे रस्त्यावर पडणारे मयाकडा ना त्यांना नंतर मी पडू देत नाही त्यांना.
हो. बरं. पेपर येणार नाही.
पेपरवाले
पेपरवाले
आहे आपल्याकडे एक पेशंट.
एक आहे ना पेशंट.
आणा ना त्याला, पिते का दारू,
हं? नाही नाही.
नाही दारू ना, पोरग स्वर्गच आहे.
अरे आणा, त्याची जिंदगी पोरग स्वरूप फेपरवाल्याला आणा, त्याची जिंदगी बदलून जाते.
हं. काय नाही. बरं बरं बरं. हां सर.
मांजरीवरचं वय.
हा त्याला आणा बोलून, त्याची जिंदगी नंतर त्याला फेफरं येणार आहे, चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देऊ आपण.
बरं. बरं.
इतकं बोलतो. जय हिंद, वंदे मातरम. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर एकापासून लाखो लोकांना शेअर करा, जेणेकरून लोकांचं कल्याण करण्यामध्ये तुमचा हित आहे. जे जास्त शहाणपणे जे करणारे काही लोक मूर्ख असतात त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आपला रोग जोपर्यंत Janseva Ayurvedaमध्ये येत नाही तोपर्यंत सत्य परिस्थितीचं भान होत नाही. इतकं बोलतो. धन्यवाद.